भीती नाही कशाची, कारण स्वामी आहेत पाठीशी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पौष रविवार का धरला जातो किंवा पौष महिन्यात सूर्यदेवताची कोणती उपासना केल्याने आपल्याला फलदायी ठरते ते आपण पाहणार आहोत. पौष रविवार हा सूर्यदेवतेच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पौष महिन्यात सूर्यदेवतेला खूप असं महत्त्व दिलं जातं. रविवारी सूर्यदेवतेची पूजा केल्याने आरोग्य, धन, समृद्धी प्राप्त होते अशा बऱ्याच जणांचा विश्वास आहे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी आपापल्या पद्धतीनुसार सूर्यदेवतेची मनोभावे उपासना, उपवासही करण्याची पद्धत आहे. सूर्याची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला पौष महिन्यात काय करावे, काय करू नये, रविवारी काय दान द्याने दान द्यावे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. पौष महिन्यात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, कारण पौष महिन्यात सूर्यदेव धनुराशीत राहतो आणि धनुराशीत राहिल्यामुळं त्यांचा पृथ्वीवरील प्रभाव हा कमी असतो. या महिन्यात दान, उपासनेला खूप असं महत्त्व दिलं जातं. पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा केली जाते. त्याचप्रकारे भगवान विष्णूची हे पूजेला या महिन्यात खूप असं महत्त्व आहे. पौष रविवार आपण का करावा त्याचं आपण आज पाहणार आहोत. तर का करावा? सूर्यदेवाला ग्रहामध्ये उच्च असं स्थान आहे. नऊ ग्रहामध्ये सूर्यदेवाला प्रथम स्थान आहे. त्यांच्या कृपेमुळे आपलं आरोग्य सुधारते, मनाला शांती मिळते, सूर्यदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर सूर्याची उपासना केल्याने आपल्याला दीर्घायुष्य, तेजस्विता आणि सकारात्मक ऊर्जाही प्राप्त होते. त्याचप्रकारे आपले जे काय आर्थिक संकट आहेत ना ते दूर होऊन कर्जमुक्तीचे मार्गही सुकर होतात. शिवाय हिवाळ्यात सूर्याच्या ऊर्जेची विशेष आवश्यकता असते, त्यामुळे आपल्याला सूर्याची उपासना केल्याने शरीराला उष्णता आणि ऊर्जा मिळते. सूर्याची उपासना केल्याने नोकरी क्षेत्रात खूप असा फरक होतो, तसेच व्यवसायातही प्रगती होते, आपली भरभराट होते. प्रत्येक क्षेत्रात आपल्याला सूर्याचे सहाय्य चमकण्याची संधी मिळते. म्हणजेच काय, आपण प्रत्येक क्षेत्रात जर गेलो तर आपल्या सा आपल्याला सूर्यासारखं तेजस्विता येते. त्यामुळं आपण प्रत्येक क्षेत्रात सूर्यासारखं हे चमकत राहण्याची संधी आपल्याला ह्या उपासनेने मिळते. म्हणून पौष रविवार पौष महिन्यात रविवारला खूप असं महत्त्व दिलं जातं.
पौष रविवारी पूजाविधी कसा करावा हे आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला रविवारी सूर्य उगवायच्या अगोदर आपल्याला उठायचं असतं. उठल्यानंतर आपल्याला स्वच्छ अशी आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचे. अर्घ देताना आपल्याला ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या दारात काढा किंवा तुम्ही तुमच्या मंदिरासमोर एक आपल्याला सूर्याचं चित्र, रांगोळी किंवा तुमच्याकडे जर सूर्याचं जे फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती आपल्याला एका स्वच्छ स्थानी स्थापन करायची. नंतर तांब्या, तामण, तांदूळ, लाल फुलं, नैवेद्य, तुपाचा दिवा, फळं, फुलं, बोरं, गाजर इत्यादी वस्तू आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायच्यात. सूर्याला अर्घ तर दिले. अर्घ देताना काय करायचं, तांब्यामध्ये आपल्याला गहू, गूळ, फुलं घालून आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचे आणि सूर्याला अर्घ देताना ओम सूर्याय नमः हा मंत्राचं पठण करायचे. आपल्याला तुपाचा दिवा लावून आपल्याला आदित्य हृदय स्रोताचंही पठण करायचे. तुम्हाला येत असलं तर करा, नसेल तर आपल्याला मला वाटतं आपल्या नित्यसेवा पुस्तक आहे ना, त्याच्यामध्ये हे स्रोत तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. स्रोताचं पठण केल्यानंतर आपल्याला सूर्याचा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कुठला ते पाहूया. सूर्यमंत्र कुठला आहे, ओम राम रीम रोम स सूर्याय नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा हा मंत्र पठण करायचा आहे. हे कधी करायचं, अगोदर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचं आहे, ओम सूर्याय नमः म्हणायचं आहे. मग नंतर सूर्याचं आपल्याला चित्र काढायचं आहे. ते चित्र तुम्हाला दाखवते, थांबा. पहा, अशा प्रकारे आपल्याला एका पाटावर रांगोळ काढायची. तुमच्याकडं जर काही ठिकाणी हे करतात, मराठवाड्यात हे केलं जातं, तुमच्याकडं जर असं करीत असाल तर तुम्ही करा, नाहीतर तुमच्याकडं जर हे चित्र असेल तर तुम्ही चित्र काढलं तरीही चालेल. या प्रकारे आपल्याला ही तयारी करायची आणि ही तयारी केल्यानंतर आपल्याला मग आदित्य स्रोताचं पठण करायचं आहे. अकरा वेळा आपल्याला सूर्याचा मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर आपल्याला सूर्यदेवाची आरती करायची. आणि फळं म्हणून काय करायचं, आपल्याला फळ असेल तर फळ ठेवा, बोरं, गाजर, शेंगा इत्यादी वस्तू आपल्याला सूर्याला या दिवशी अर्पण करायच्यात. घराच्या कल्याणासाठी आपल्याला प्रार्थना करायची. पूजेनंतर गहू, गूळ, तीळ इत्यादी आपल्याला दान करायचे. पौष महिन्यात सूर्याची कृपा लागण्यासाठी हा महिना अत्यंत महत्त्वाचा असतो. या महिन्यात पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल नक्कीच घडून येतात. गाजर, हरभरा, ऊस अर्पण केल्याने आयुष्य सुखकर बनते. सुवासिनीच्या पूजेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या कुटुंबाचे कल्याणही होते. ही पूजा केल्याने सूर्यदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो, त्यामुळे घरात शांतता नांदते. हिंदू ग्रंथात सूर्याची अनेक रूपेही मानली जातात. तर सूर्याच्या उपासनेला खूप असं हिंदू धर्मात महत्त्व आहे. या महिन्यात आपण भग नावाच्या रूपानं आपण सूर्याची उपासना करतो. भग म्हणजे काय, तर भगवंताचे हे रूप मानले जाते. सूर्याला अर्घ देणे पौष महिन्यात विशेष महत्त्वाचे मानले जाते. पौष महिन्यात पितराच्या मुक्तीसाठीही महत्त्वाचा मानला जातो. हा महिना छोटा पितृपक्ष म्हणूनही ओळखला जातो. पौष महिन्यात सूर्य हा धनु राशीत प्रवेश करतो, त्यामुळे या महिन्यात शुभ कार्यही होत नाहीत, परंतु पिंडदान हे खूप महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रात सांगितले आहे की ज्या लोकांचे या महिन्यात पिंडदान केले जाते ते वैकुंठ लोकात सामील होतात. या महिन्यात प्रत्येक रविवारी व्रत आणि उपासना करून तिळाची खिचडी खाल्ल्याने मनुष्य टणक बनतो. पौष महिन्यात सूर्याला अर्घ द्या. गायत्री मंत्राचा जप केल्याने आपल्याला या महिन्यात आपल्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होते. त्यामुळे या महिन्यात तुम्ही जास्तीत जास्त गायत्री मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा. नंतर या महिन्यात तुम्ही सूर्य गायत्री मंत्राचाही जप करा. या दिवशी तुम्हाला रविवारी हा उपवास करायचा असतो. शक्य नसेल तर रविवारी आपल्याला एक वेळ हे भोजन करायचं असतं आणि भोजन करताना लाल रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे असते आणि पूजा करताना आपल्या अंगावर ऊन घ्यावे, याने करून काय होईल, आपल्याला शरीराला सकाळचे जे कोवळे उन्हात जी आपले ड जीवनसत्व म्हणतात ना, त्याचा तर आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने लाभ होईलच, शिवाय याने आपल्याला सूर्याची कृपाही प्राप्त होईल. पौष महिन्यात सूर्याची पूजा केल्यानं आपले आरोग्य हे चांगलं राहतं, आरोग्य सुधारतं आणि आरोग्य जर चांगलं असेल तर आजारही दूर होतात. व्यवसाय, नोकरी याच्यामध्ये सुधारणा होते. तसेच घरातील वातावरणही पॉझिटिव्ह राहतं. जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतात. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, ध्यान आणि मंत्र जपामुळे मनाला शांती मिळते, आत्मिक समाधान मिळतं. अशा प्रकारे पौष महिना का करावा आणि पौष महिन्यात पूजाविधी कसा करावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. त्यामुळे तुमच्याकडं जर पौष महिन्यात असा प्रकारे साजरा करीत असाल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही ठिकाणी रथसप्तमीच्या अगोदर सात दिवस करतात, काही ठिकाणी रविवारी धरतात.